नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज आहे एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन. तर दोघांनाही महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुजरात दिनाच्याही खूप खूप शुभेच्छा. कारण महाराष्ट्र आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आणि कर्मभूमी आहे गुजरात. सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला करूया दिवसाची सुरुवात. रोजचे कामाचं रुटीन, रोजचं जे आहे ते आहेच आपलं. तर चला, माझी सगळी कामं चाललेली आहेत, फक्त आणि फक्त कपडेच धुतले गेलेले आहेत. आणि कधी कधी खूप मला तर खूप कंटाळा येतो आणि कपडे धुतल्यावर तर खूपच कंटाळा येतो आणि कपडे धुता धुता जास्त कंटाळा येतो. तर चला, सगळंच माझं काम आज बाकी आहे, झाड झुडपासून सगळंच. कारण पलक जाणार होती, मग तिचे पप्पा आज होते, म्हणजे मॉर्निंग शिफ्ट संपली तर घरी झोपलेले होते, तर त्याच्यामुळे काहीच कामं होत नाही. तर चला आता सगळी कामं मी इथे करून घेणार आहे. तर बघूया यश आपला मग किती हेल्प करतो मला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बंद असला की मग येतं. तर आज यशला साफसफाई मी करायला सांगितलेली आहे, कारण भरपूर कामं होऊन जातात, मग खूप कंटाळा येतो मला. तर हा बघा पुसतोय, तसं तर मी त्याला पुसता पुसता अर्ध सगळं दाखवून दिलंय, पुसूनच टाकलेला आहे वरचा. तर आता तो पुसतोय, बघूया काय काय कामं करतो सगळे. तुमचे नक्की बघा यश आमचा काय काय कामं करतो बरं. एकही काम करत नाही, पण आज फर्स्ट टाइम त्याला पुसायला दिलेलं आहे काम. बघू आता काय करतो ते. तुम्ही त्याला बघा, तोपर्यंत मी चहाचे भांडी वगैरे आहे ती घासून येते. काय यशला काम दिलेलं आहे, आता व्हॅकेशन चालू आहे, पण म्हटलं की थोडेफार करतो, पण असं पूसपास वगैरेचं काही काम त्याला येत नाही आणि तो कंटाळा करतो. पण सांगितलं की सगळे कामं वगैरे ऐकतो तो. तर आता त्या पुसपास वगैरे करून घेतोय. त्याला म्हटलं छोटी मोठी मधली मधली का असे ना थोडीफार मदत कर, म्हणजे थोडीफार तेवढीच आपल्याला हेल्प होऊन जाते. आणि पलक असली का ती माझं भरपूर असं काम करून घेते, झाडू पोछा आणि हे पुसपासचं सगळं तिच्याकडे असतं. मी कपडे वगैरे वॉश करून घेते, मग इतके कामं असतात माझ्याकडे. पण त्याच्यानंतर आज यशने तेवढं काम माझं केलेलं आहे, पुसपास वगैरे करणं, सोफा वगैरे पुसणं, टेबल, टी व्ही ट्रॉली वगैरे सगळं सगळं पुसून घेतलेलं आहे त्याने छानपैकी. तर चला, तितकं तर काम झालेलं आहे, पण आपल्या बायांना कधीही कामं कोणतीही चुकलेली नाही आहेत. रोजची जे रुटीन असतं, सकाळी लवकर उठणं तर रात्री सगळेजण झोपतात तोपर्यंत आपलं कामं चालूच असतात. तर हे तर शक पूर्ण मनाशी मी ठाम करून घेतलेलं आहे की हे काम आपलं आहे, हे आपल्याला करावंच लागणार आहे, म्हणून दुसऱ्यावर थोपवायचं नाही आणि आपल्यालाच करावं लागणार आहे, म्हणून थोडी काळजी घेऊन थोडंसं लवकर उठून फटाफट मी हे कामं करत असते. कधी कधी वाटतं खूप मनाला की खूप बोर होतं आहे, आज मी काहीच कामं करायचे नाही आहे. पण मनाशी एक पक्का आपण विचार केला ना की चला हे काम माझं आहे ना, तर हे मला करावंच लागणार आहे, कोणीही करणार नाही आहे. हे जर ठरवलं आपण निश्चित तर नक्कीच आपल्या घरी सगळी कामं अगदी परफेक्ट अशी होऊन जातात. तर मग मी तसं ठरवूनच घेतलेलं आहे, म्हणून डेली सकाळी आपलं मॉर्निंगचं रुटीन माझं असतं की आपल्याला हे सगळी कामं करायचीच आहेत, म्हणून टायमावर उठायचं. थोडं लवकर उठलं की म्हणजे कसं सगळी कामं होतात आणि थोडासा टाईम आपल्यालाही देता येतो. मग आपण जर फक्त कामांमध्ये पडलं की मग स्वतःला टाईम देता नाही येत, म्हणून सकाळी जरा लवकर उठायचं, अर्धा ते पाऊण तास मी स्वतःसाठी देते. थोडाफार योगा वगैरे छोटा मोठा करत असते. पुष्कळ वेळा मी शेअरसुद्धा केलेला आहे, पण कधी कधी जमतच नाही शेअर करण्याचं, खूप घाई होऊन जाते. आणि कधी कधी तर मी विसरूनच जाते की मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे आणि मला त्याच्यासाठी व्हिडिओ बनवायचा आहे. म्हणजे फटाफट फटाफट जी कामं एक असे डोक्यात असतात ना की ही कामं करायची आहेत, तर ती कामं अगदी फटाफट करत असते. बघा ना, सकाळपासून माझं नॉनस्टॉप रू रुटीन चालू आहे. झाडू झाला, सगळं बाकीचं बेडरूमचं पुसपास वगैरे झाली, कपडे धुवून झाली सगळ्यांची, सकाळी आधी चहा वगैरे केली, थोडाफार छोटा मोठा योगा वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर झाड झूड हे सगळं बेड वगैरे अंथरणं, सगळं अंथरूण वगैरे रचणं, मग त्याच्यानंतर चहा नाश्ता आणि आता कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत ते सगळे टाकून देते. यशने ट्रॉली वगैरे पुसून घेतली, सोफा वगैरे क्लीन केला. आज सोफ्याचे कवर वगैरे सगळं वॉश करण्यासाठी काढलेलं होतं, धुवून टाकले मी ते सगळं. म्हणजे मध्ये मध्ये दोन दोन दिवसात ठरवलेलं असतं की आज हे, मग पडदे वगैरे, मग बेडशीट, असं एक दिवसातच नाही काढत सगळं, दोन एक एक दोन दोन दिवसाआड मी धुवत असते. त्याच्यानंतर बघू शकता एक पूर्ण किचन ओटा भांड्यांनी भरलेला आहे, इतकी सगळी भांडी मी वॉश केलेली आहेत. त्याच्यानंतर डबा वगैरे धुवून घेतलेला आहे हा. मग आता तो डबा मी एक कारणासाठी धुतलेला आहे की इथे आता मला पापडं बनवायचे आहेत, त्याच्यासाठी मी ते धुवून वगैरे ठेवला स्वच्छ. जसं एक एखादा डबा खाली झाला की मी लगेच वॉश करून ठेवत असते. तर त्याच्यानंतर सगळं झाडून वगैरे सगळं कामं झालेली आहेत. त्याच्यानंतर आता पोछा वगैरे मारून घेत आहेत. तर हे नॉनस्टॉप रुटीन मी तुम्हाला दाखवत आहे की सकाळी भरपूर अशी कामं असतात. दुपारचा काय तो टाईम असेल जो थोडाफार भेटतो, मग कधी कधी मला थोडीफार झोपही येते दुपारी, कारण सेकंड शिफ्ट असली तर मग त्याप्रमाणे जागं राहावं लागतं बारा एक वाजेपर्यंत रात्री. मग दिवसा झोप येते, पण नसली का मग मी काही नाही, आपल्या टायमाशीर सगळं असतं माझं. पण दुपारी मी टाईम असतो, थोडाफार टाईम माझा असतो, मग त्याच्यात व्हिडिओ एडिटिंग असतं, ते असतं. तर अशा पद्धतीने कामं चालतात माझे. सकाळी काय असतील नसतील सगळे कामं मी करते आणि फुल ऑन एनर्जीमध्ये असते मी सकाळी.
दुपारी मग थोडंसं डाऊन होऊन जातं, कारण दुपारचा टाईम हा माझा आणि उन्हाळ्याचं खरंच खूप बोर होतं दुपारून. मग सकाळी तुम्हाला काय कामं करायची आहेत ती फटाफट लवकर उठायचं, छानपैकी थंड वातावरण असतं आणि लवकर उठून आपली कामही लवकर होतात आणि एक्स्ट्रा काही काम करायचं असेल आज आपल्याला तर तेही पूर्ण होतं. तो पोछा वगैरे मारून झालेला आहे.
सगळी कामं करून झाली. त्याच्यानंतर मी इथे चपाती बनवून घेतलेली आहे आणि चणे छोले रात्री भिजत टाकले होते ते सुद्धा बॉईल करून घेतलेले आहेत. त्याची भाजी बनवणार आहे मी आता. आता भाजी वगैरे बनवून घेते, मग पुढचं काय असेल ते सगळं तुमच्यासोबत रुटीन शेअर करणार आहे. आता भाजी बनवते, त्याची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे मी.
लसूण लागणार आहे मला, तर झटपट आपण लसूण कसा सोलून घ्यायचा आणि आपले लसूण बॉटलमध्ये भरून ठेवायचा. लसूण सोलणं अगदी किचकट काम आहे, तर त्याच्यासाठी मी ते लसूण घेतलेला आहे. तर हे बघा, त्याच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा गरम झाला की त्याच्यावर आपण ह्या पाकळ्या टाकायच्या आहेत. अगदी थोडं आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत अगदी असं हलवून घ्यायचं आहे. फक्त वरची साल अशी गरम झाली पाहिजे, त्या पद्धतीने गरम करून घ्यायची आहे. हे बघा, तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. जास्त नाही भाजायचा त्याला, अगदी थोडा वेळच अगदी गरम करायचा. गरम झालंय की नाही हात लावून बघायचं. आता मी इथे गॅस बंद करते. अगदी छान असं लसूण आपला गरम झालेला आहे. तर एक दोन मिनिटापर्यंत आपण याला तव्यातच ठेवूया, मग काढून घ्यायचा. एखादा कपडा घ्यायचा आहे कॉटनचा, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर याला असं बंद करायचं कपड्यामध्ये आणि हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, लाटणं घ्यायचं, मग काही तुम्ही घेतलं थोडंसं लाकडी वस्तू जड, याला थोडं अगदी हलक्या हाताने असं मारून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने सगळ्या साईडने आणि अशा पद्धतीने गोल फिरवायचं आहे.
हे बघा, बघू शकताय तुम्ही, आपण मारल्यावरच त्याच्या पाकळ्या अगदी छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत. वरची साल जी आहे ती अगदी मोकळी झालेली आहे. हे बघा, सहज आपल्याला लसूण इथे सोलता येतो. हे बघा, अगदी इथे लगेच साल निघालेली आहे. तर अशा पद्धतीने लवकरात लवकर आपल्याला इथे लसणाची साल काढायची असेल तर या पद्धतीने तुम्ही काढू शकता. हे बघा, हे बघा, पूर्ण साल अगदी छानपैकी निघालेली आहे. थोडंसं जाड लाटणं असेल तर तुम्ही त्याच्याने छानपैकी असं ठोकून घ्या, जास्त पण नाही ठोकायचं, नाही तर जो आपला आतमधला लसूण आहे तो पूर्ण असा मॅश होऊन जाईल. अगदी हलक्या हाताने त्याला ठोकायचं, म्हणजे सहजच अगदी हे बघा साल निघते. तर या पद्धतीने सगळी साल आपण काढून घ्यायची. तर किचनमध्ये अशा पद्धतीने फटाफट आपल्याला जर लसूण सोलायचं असेल तर ही टीप तुम्ही नक्की यूज करा. तर या पद्धतीने मी इथे लसूण साफ करून घेतलेला आहे. हे बघा, तर छानपैकी असा फटाफट आपला लसूण स्वच्छ होऊन जातो आणि आपल्याला स्वयंपाकात अगदी मदत होते त्या ह्या टिपची. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही टिप. चला तर मग आता मी दुसरे कामं वगैरे करून घेते. त्याच्यानंतर लसूण वगैरे साफ केला, खूप घाई झाली होती म्हणून ही ट्रिक नक्की तुम्ही यूज करा आणि आवडली की नाही मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. तर चला इथे चणे छोले इथे बॉईल करून झालेले आहेत, आधीच टाकले होते मीने. मग कढईमध्ये इथे तेल घेऊन घेतलेलं आहे. आज अशी कोरडीच भाजी मी इथे बनवणार आहे, सुकी ग्रेव्ही नाही बनवणार आहे त्याची. तर ग्रेव्ही जर बनवली ना तर थोडीफारच पूर्ण होते आणि उन्हाळ्याचं कसं आहे, जेवण वगैरे जास्त जात नाही आणि वरचं थोडंफार थंड आणि पाणी इतकं पिऊ वाटतं माठातलं, खूप असं तहान लागते आणि कितीही पाणी पिलं तरी मन नाही भरत, म्हणून पाणीच जास्त प्यावंसं वाटत असतं सगळ्यांना. तर त्याच्यामुळे म्हटलं चला कोरडीच भाजी करू. कोरडीच भाजी वगैरे करून घेत आहे. तेल टाकून घेतलं कढईमध्ये, थोडं जिरं टाकलं. त्याच्यानंतर इथे कांदा वगैरे कट केला होता तीन ते चार मीडियम साईजचे बारीक, ते टाकून घेतले. छान असे गुलाबी रंगावर परतून घेतले. मग इथे दोन मीडियम साईजचे मोठे टोमॅटो कट करून घेतले होते, ते टाकून घेतलेले आहेत मीने. ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे, नरम होता तोपर्यंत चांगलं होऊ द्यायचे टोमॅटो वगैरे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे एक ते दीड चमचा आणि मिक्स करून घेतलेली आहे. आणि दोन एक आता मिनटं त्याला छान परतून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण उग्रवास निघतो तोपर्यंत. त्याच्यानंतर डेली रुटीनचे मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक ते दीड चमचा
लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे चणे छोले बॉईल केले होते अर्धे मी इथे घेणार आहे, बाकीचे ठेवून देते. नंतर मग वगैरे फ्राय करून वगैरे मधल्या वेळेत जर थोडीफार भूक लागली मुलांना तर ते खात असतात. तेलामध्ये अगदी फ्राय करून घ्यायचे मस्त, थोडंसं तेल टाकून छान कुरकुरीत मग ते खातात मुलं. तर इथे भाजी बघा मी चणे छोले टाकून घेतलेले आहेत, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने. आणि धना पावडरही टाकायची आहे तुम्हाला इथे, एक ते दीड चमचा टाकून घ्यायची आहे आणि छानपैकी मिक्स करायचं. टमॅटो थोडे जास्त घ्या म्हणजे खूप टेस्टी अशी भाजी लागते. आणि तिला थोडीशी परतून घेतली, त्याच्यानंतर झाकून ठेवली, भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर इथे छास वगैरे बनवून घेतलेली आहे, म्हणजे आणलं होतं त्याच्यात मसाला वगैरे टाकून घेतला, जिरा पावडर वगैरे. नंतर मग आता जेवणाची तयारी वगैरे चाललेली आहे. तर अशा पद्धतीने सकाळचं असं बिझी रुटीन असतं. तर सकाळी सकाळच्या आठ वाजेपासून तर माझं हे आता वाजलेले आहेत साडेबारापर्यंतचं रुटीन आहे. आमचा जेवणाचा टाईम आहे बरोबर साडेबारा ते एक. अशा पद्धतीने खूप काम असतं सकाळचं, हे बिझी रुटीन असतं माझं. हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि ट्रिक तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे तर चॅनलला.